ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. नांदेड तालुक्यातील आलेगाव शिवारामधील एका शेतात भुईमूग निंदणीच्या कामासाठी मजुरांना घेऊन जाणारा ट्रॅक्टर विहिरीमध्ये पडल्यानं सात महिला मजुरांना जलसमाधी मिळाली आहे, तर तिघांना वाचवण्यात यश आलंय. सदरच्या अपघाताची माहिती समजताच पोलीस प्रशासन, अग्निशमक दल घटनास्थळी दाखल झालंय. या अपघाताची घटना ही शुक्रवारी रात्री साडेआठच्या सुमारास घडली आहे. या दुर्दैवी घटनेबद्दल मुख्यमंत्र्यांनी दुःख व्यक्त केलंय. मयताच्या कुटुंबियांना पाच लाखांची मदत जाहीर करण्यात आली आहे. नांदेड तालुक्यातील आलेगाव शिवारामध्ये भुईमुगाच्या शेतामध्ये निंदणी करण्यासाठी जवळच असलेल्या गुंज येथील सात महिला आणि चार पुरुष मजूर असे दहा जण एका ट्रॅक्टरमधनं जात होते. ट्रॅक्टर चालकाचा ताबा सुटल्यानं ट्रॅक्टर रस्त्याच्या कडेला असणाऱ्या सत्तर फूट खोल विहिरीमध्ये कोसळले. यामधील तिघे जण बाहेर निघाले तर सात महिला मजूर विहिरीमधील पाण्यामध्ये त्यांना जलसमाधी मिळाली आहे. दोन जनरेटर वापरून आणि कृषी पंपाच्या साह्यानं पाणी उपसा करण्यात आला आणि क्रेनच्या साह्यानं विहिरीमधनं ट्रॅक्टर बाहेर काढण्यात आला. निळा आलेगाव गुंज येथील गावकऱ्यांनी घटनास्थळी अडकलेल्या मजुरांना बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. मझहर शेख, सी चोवीस तास, नांदेड.